श्री स्वामी समर्थ. पाहता पाहता दोन हजार पंचवीस सालही संपत आलं. आता या राहिलेल्या उर्वरित डिसेंबर महिन्यात कुंभ राशीच्या जातकांसाठी काय काय वाढवून ठेवलंय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग तुमच्या जनरल फीलिंग्स कशा असतील, व्यक्तिमत्व कसं असेल, आर्थिक बाबतीत हा महिना तुमच्यासाठी कसा आहे, तुमच्या घरातील वातावरण कसं असणार आहे, लव्ह आणि रिलेशनशिपसाठी हा काळ कसा आहे, करिअर आणि प्रोफेशनसाठी कसा आहे, या सगळ्यावर एक विस्तृत सखोल विश्लेषण आपण करणार आहोत. जे पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत किंवा पहिल्यांदाच चॅनलवर आलेत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे संपूर्ण विश्लेषण रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्याकडची एक अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. यामध्ये अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला दिसत असेल. आपला जास्त वेळ वाया जायला नको म्हणून मी अगोदरच ही कुंडली बनवून ठेवली आहे. तर अशी ती कुंडली बनते आणि यावरून मग पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात, आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिली जातात. नमस्कार, मी समीर जोशी, ज्योतिष आणि बरंच काही मध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. तर व्हिडिओची सुरुवात करूयात आपल्या जनरल फीलिंग्स आणि व्यक्तिमत्वापासून. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातील लकी डेट्स, लकी कलर आणि काही उपाय सांगणार आहे. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. हा डिसेंबर महिना म्हणजे चार प्रकारच्या शक्तिशाली ऊर्जांचा संगम दिसतोय. एक म्हणजे मुवमेंट, संघर्ष, नवीन संधी आणि आध्यात्मिक संदेश. आपला आत्मविश्वास वाढणार आहे. स्वतःसाठी निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होईल. काहीतरी नवीन शिकण्याची इच्छाशक्ती जागृत होईल आणि काही प्रवासही तुमचे वाढतील. हेल्थ आणि आरोग्याबद्दल बघायचं झालं तर आरोग्याकडे थोडंसं तुम्ही दुर्लक्ष करणार आहात असं दिसतंय आणि याचं कारण म्हणजे चुकीचं खाणं आणि स्लीपिंग डिसऑर्डर. त्यामुळे थोडीशी चिडचिड होणं, खांदे, मान, कंबर दुखणं, काही जणांना पाठीचा त्रासही इथे जाणवेल. तुम्ही थोडंसं जर मेडिटेशन रोज केलं ना तर तुम्हाला चांगला फायदा त्याचा होईल. तुमच्यामध्ये भरपूर ऊर्जा या महिन्यात असणार आहे, परंतु ती विखरून देऊ नका. त्याचा योग्य दिशेला वापर करा. ती ऊर्जा जी तुमच्यामध्ये आहे ना ती व्यवस्थित चॅनलाइज करा, तर तुम्हाला त्याचे जास्त चांगले परिणाम बघायला मिळतील. आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये मात्र निश्चितच वाढ इथे दिसून येते. काही नवीन सोर्स ऑफ इन्कम तुम्ही जनरेट कराल. खरेदी विक्रीचे व्यवहार जर तुम्ही करत असाल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. एखादं खूप मोठं प्रॉफिट तुमच्या हाती लागेल. सडन प्रॉफिट आणि अचानक धनलाभाच्या संधी जिथे असतात ना तिथे मात्र गुंतू नका.
काही एज्युकेशनसाठी खर्च तुम्हाला करावा लागला तर मात्र तो जरूर करा. फक्त नको त्या गोष्टींवर खर्च करणं तुम्ही शक्यतो टाळा. बाकी एकंदर आर्थिक परिस्थिती बघितली तर अतिशय चांगली आहे. लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बघितलं तर तुमचा जो पार्टनर असेल ना तो संपूर्णपणे तुमच्यावर अवलंबून असणार आहे. तुमच्याकडून त्याच्या जास्त अपेक्षा असतील, त्यामुळे त्याचा अपेक्षा भंग होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. संवाद अतिशय गोड ठेवायला लागेल, नाहीतर नात्यामध्ये काहीतरी गैरसमज होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर सिंगल असाल तर कोणीतरी दूरवरचं तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्याची शक्यता आहे. एखाद्या जुन्या प्रेमाचा किंवा तुमच्या एखाद्या एक्स व्यक्तीचा पुन्हा तुमच्या आयुष्यात येण्याची, पुन्हा तुमच्या संपर्कात येण्याची जास्त शक्यता इथे दिसून येते. परंतु या वेळेला तुमच्याकडे चॉईस असेल, तुमच्याकडे ऑप्शन असेल, मग तो ऑप्शन तुम्ही स्वीकारायचा की नाही हे संपूर्णपणे तुमच्यावर आहे. आपल्या मॅरिड लाईफमध्ये मात्र काही मतभेद आणि मिसअंडरस्टँडिंग दिसून येत आहेत. एकमेकांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतला जाईल. सासर माहेर हा वाद पुन्हा एकदा उफाळून येईल आणि त्यातूनच मग तणाव निर्माण होईल. काही आर्थिक गोष्टींवर सुद्धा मतभेद होण्याची शक्यता दिसून येते. एक सल्ला मी तुम्हाला इथे देतो की तुम्ही जास्त बोलू नका, गप्प राहा आणि शांतपणे ऐकून घ्या. आपल्या लिमिटमध्ये राहा. सडनली कुठलाही निर्णय मात्र तुम्ही घेऊ नका. काय भांड्याला भांड लागलं ना की मग तो ताण, तो वाद विकोपाला जातो, तसं काहीसं होण्याची इथे शक्यता आहे. तो त्यामुळे जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. एखादा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यावासाच वाटला तर तो नंतर घ्या, थोडासा पोस्टपोन करा. घरातील वडीलधारा व्यक्तींबरोबरही काही ताणतणाव होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे घरातील सगळे नियम विस्कळीत होतील. एकंदर मॅरिड लाईफसाठी आणि घरातील वातावरणासाठी हा काळ तितकासा चांगला दिसून येत नाहीये. आता करिअर आणि प्रोफेशन बद्दल बघूयात. आपल्या करिअरमध्ये, आपल्या ऑफिसच्या ठिकाणी कामाचा जास्त ताण इथे दिसतोय. आपलं पेपर वर्क वाढणार आहे. काही एखादी स्ट्रिक्ट डेडलाईन तुम्हाला दिली जाईल आणि वरिष्ठांकडून मग कामाचं प्रेशर तुमच्यावर येईल की अरे बघा, या तारखेच्या आत तुला काम कंप्लीट करायचंय. ऑफिस पॉलिटिक्स इथे स्ट्रॉंगली दिसून येईल. मग तुमच्या मनात नोकरी बदलण्याचा विचार येईल. काही गुप्त शत्रू, काही कलिग्स गुप्तपणे तुमच्या अगेन्स्ट काही कारस्थानं करतील. एक मोठं वादळ जरूर येथे येताना दिसतंय, पण तुम्ही मात्र डगमगून जाऊ नका. अत्यंत प्रामाणिकपणे आणि फर्मली उभा राहून आपलं काम करा. तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा प्रभाव मग जाणवणार नाही. एखादं फॉरेन वर्क किंवा ऑनलाईन वर्क, क्रिएटिव्ह फील्डमध्ये तुम्ही जर असाल तर अशांना मात्र अतिशय उत्तम फळ या महिन्यात प्राप्त होणार आहे.
या महिन्यातील लकी डेट्स बघूयात. तीन, सहा, दहा, अठरा, चोवीस आणि एकोणतीस डिसेंबर. आणि तुमच्यासाठी लकी कलर आहेत डार्क ब्ल्यू आणि सिल्वर. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या महिन्यात करायचं असेल तर या तारखांना करा आणि डार्क ब्ल्यू किंवा सिल्वर कपड्यांचा वापर करा, मग त्या कामात तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. आता या महिन्यात करायचे उपाय मी तुम्हाला सांगतो. रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पायाला तिळाच्या तेलाने मालिश करा, थोडासा मसाज करा तिळाच्या तेलाने. घरातील ईशान्य दिशेला म्हणजेच साऊथ ईस्ट दिशेला दिशेला एक पांढरा दिवा लावा, एक छोटासा दिवा लावा किंवा पांढरी मेणबत्ती लावा. ते नसेल तर छोटासा झिरोचा बल्ब असतो ना व्हाईटवाला, तो लावा साऊथ ईस्ट दिशेला. त्यामुळे काय होईल, आपल्या मनावरचा ताण कमी होईल, आपल्यातली सर्व निगेटिव्हिटी दूर होईल आणि मग सर्व कामामध्ये आपल्याला सहज यश प्राप्त होईल. आजचे हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. यापैकी किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले ते कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.